तर आता कोपर खैरणेमधून कंचन ताईंची पण ऑर्डर आपली रेडी झालेली बघा. कोळंबी फ्राय, निवट्या फ्राय आणि चिंबोरी मसाला.
तर नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी आहोत आणि आज आपण फूड ब्लॉगला सुरुवात करतोय. पण ब्लॉगला सुरुवात करायच्या अगोदर एक ताई आहे.
हो. हा, ताईंनी कमेंट अशी केलेली काल जे आपण व्हिडिओ अपलोड केलेली आहे भस्म आरतीची, तर त्याच्यावरती ताईंनी कमेंट केली, म्हणजे खूप चांगला ताईंनी प्रश्न विचारलेला आहे की म्हणजे भस्म आरती का अटेंड केली पाहिजे, काय महत्व आहे, म्हणजे जर महत्व आम्हाला समजलं तर खूप आनंद होईल.
हा हा हम्म.
आणि तुम्ही कारण एकदा म्हणजे गेलेले, तुम्हाला भस्म आरती भेटली नाही, तुम्ही परत गेले, म्हणजे याचं काय आहे, आम्हाला ते वैशिष्ट्य असते ना ते सांगा जरा, असं ताईंनी सांगितलंय.
तर आम्ही या गोष्टीवरती खूप विचार केला आणि ताईला रिप्लाय दिला. ताई, तुम्हाला या प्रश्नाचा ना पुढच्या नेक्स्ट व्हिडिओ जे येणार आहे त्याच्यामध्ये आम्ही उत्तर देणार, तर उत्तर आम्ही देणार.
उत्तर देणार. हो,
तर आम्ही हा प्रश्न ना आपले प्रसाद दादा आहेत, तर प्रसाद दादांना फॉरवर्ड केला आणि सांगितलं का त्यांच्याशिवाय कोण चांगला एवढा चांगला सांगू नाही शकत.
सांगू नाही शकत. बरोबर.
तर दादांचा आपल्याला उत्तर आलेलं आहे, तर नीट ऐका, कारण तुम्हालाही आज कळेल का भस्म आरती आपल्याला का करायला पाहिजे.
ओम पार्वती पतये, हर हर महादेव, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
भस्मारतीचं सुरुवात कशी झाली तिथून सांगतो मी तुला. पहिलं स्टोरी काय भस्मारती, की एक राक्षस होता, ठीक आहे, आणि तो खूप साधू लोकांना हवन करताना वगैरे खूप त्रास देत होता. दूषण त्याचं काहीतरी असं नाव होतं. तर त्यांनी जे साधू वगैरे आहेत त्यांनी शिव भगवानला प्रार्थना केली की हा राक्षस खूप आतंक करतोय, खूप त्रास देतोय, तुम्ही याचं सोल्युशन काढा. तर मग ते त्याला समजवतात, राक्षसाला चेतावणी देतात, सांगतात की बाबा तू हे सगळं करतोयस, हे चुकीचं करतोयस, तू हे बंद कर. तो ऐकत नाही. मग शिव भगवान महाकालचा अवतार घेतात, त्याला भस्म करतात आणि त्या भस्माने स्वतःचा शृंगार करतात. ठीक आहे. तर त्यातून सांगायचं आहे की मृत्यू हेच सत्य आहे. ठीक आहे. आपण मेल्यानंतर काय होती, राख होते आणि त्या राखेने शिव शृंगार करतात. ठीक आहे. एक ही स्टोरी आहे. आणि मग त्या सगळ्या ऋषींनी, साधूंनी त्यांना मग हे केलं, आव्हान केलं की तुम्ही आता इथे स्थायिक व्हा म्हणून उज्जैनमध्येच. ठीक आहे. तर ही एक स्टोरी आहे. दुसरी स्टोरी अशी आहे की खूप खूप वर्षा आधीचं आहे हे सगळं. आता ही कथा आहे. तर त्याच्यात असं आहे की पहिल्यांदा तिकडे उज्जैनमध्ये जी भस्म आरती ती ही चितेच्या राखपासून बनाय व्हायची. ठीक आहे. तर दर दिवशी तिकडे एकतरी मृत्यू व्हायचा, त्याची राख ही सकाळी भस्म आरतीसाठी घेऊन यायचे. एकदा काय होतं, तिथे एक ब्राह्मण असतो, पुजारी, खूप शिवभक्त, एकदम महाकाल भक्त. तर तो ती पूजा नेहमी भस्मारतीची करत असतो. एक दिवशी कोणच मरत नाही, शिव त्याची परीक्षा बघतात. एक दिवशी कोणच मरत नाही गावात. ठीक आहे, आता करायचं काय? तर उद्या भस्म सकाळी कुठून न्यायचं, कसं करायचं? तर ते स्वतःचं जो मूल असतं, ठीक आहे, त्याला अग्नी देतात. आणि त्या म्हणजे खूप मोठं समजू शकतोस किती कठोर मन करावं लागलं असेल त्यांना, पण त्यांच्या भक्तीसाठी ते ते करतात. त्या मुलाला अग्नी देतात, त्याचा वध करून अग्नी देतात आणि तो भस्म त्या शिवला घेऊन जातात आणि भस्म आरती करतात. ज्यावेळेस त्या भस्माने ती भस्म आरती होते, शिव तिथं प्रकट होतात, प्रसन्न होतात त्याच्यावरती आणि त्याला म्हणतात की तुझी शिवभक्ती बघून, ठीक आहे, मी खूप प्रसन्न झालोय, तर आता तुला काय वरदान पाहिजे तू तू माग. ठीक आहे, एकतर तुझा मुलगा मी जिवंत करून देतो ते तर ठीक आहे, पण तुला काय पाहिजे अजून ते माग. त्यावरती तो ब्राह्मण सांगतो की मी होतो, मी आहे, तुमच्या आशीर्वादाने मी ती डेअरिंग करू शकलो आणि भस्म अवेलेबल झालं. ठीक आहे, बट असा परत कुणावरतीही दिवस आणू नका की त्याला हे एवढं कठोर व्रत करावं लागेल आणि आपल्या मुलाचंच भस्म घेऊन यावं लागेल. मग त्यावेळेस ते आशीर्वाद देतात आणि त्यावेळेस ते सांगतात की पाच गौरी, पिंपळाचं झाड, वडाचं झाड असे पाच का सहा प्रकारचे वृक्ष आणि असं सात्विक गोष्टी वापरून तुम्ही ह्याच्या पुढे भस्म बनवत जावा आणि त्या भस्माने माझी आरती करत जावा. चितेची भस्म नाही आणलं तरी चालेल. तर मग त्यावेळेपासून चितेचं भस्म बंद झालं आणि या सात्विक गोष्टी वापरून त्याची आरती व्हायला लागली. ठीक आहे, आता भस्म आरतीचं का अटेंड करायची भस्म आरती? ठीक आहे, तर अकाल जो मृत्यू येतो, ठीक आहे, तुमच्या पत्रिकेतले कुठलेही काल रिलेटेड कुठलेही दोष असू देत, ठीक आहे, तर शिव असे आहेत की ते एकच आहेत की ते कुठलीही वेळ काळ सगळं बदलू शकतात. तुझी पत्रिका काय, तुझं पूर्ण सगळंच जन्मकालच बदलू शकतात ते. ठीक आहे, ग्रह दोष वगैरे सगळं बदलू शकतात. तर भस्मारती इतकी पवित्र मानली जाते की त्यावेळेस शिव साक्षात तिथे असतात भस्मारतीसाठी आणि त्यावेळेस तुम्ही तिथे अवेलेबल असणं म्हणजे तुमच्यातली जी निगेटिव्हिटी आहे, तुमच्यातले जे दोष आहेत हे सगळे निघून जातात आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन कार्यासाठी आणि लोकांना मोटिवेट करण्यासाठी म्हण किंवा पॉझिटिव्हिटी पसरवण्यासाठी म्हण किंवा आपल्या सनातन धर्मामध्ये जसं म्हणतात की जो चांगलं करेल, ज्याचे कर्म चांगले आहेत त्याला फळही चांगलं मिळेल. ठीक आहे, तर एक चांगल्या राहावरती तुम्हाला सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी, तुमच्यातली निगेटिव्हिटी संपवण्यासाठी ती भस्मारती अटेंड करायची, तो भस्म लावायचा, कारण की साक्षात शिव त्यावेळेस तिथे प्रेझेंट आहेत. ठीक आहे, त्यासाठी येते की तुमचा काल हरण्यासाठी महाकालची भक्ती करावी.
You thank you so much दादा, खूप छान सांगितलं.
Thank you दादा. आणि ताई आणि ताई मला वाटतं की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. त्याचबरोबर खूप सारे लोक ज्यांना माहिती नसेल म्हणजे भस्मारती का अटेंड केली पाहिजे, का करतात, प्रत्येकाला उत्तर मिळालं असेल.
हा,
आणि आम्हाला वाटते आम्ही खूप नशीबवान आहोत की दादा आमचे लाईफ मध्ये आहेत. काहीही क्वेश्चन विचारा, दादाकडे प्रत्येक क्वेश्चनचा आन्सर आहे.
झटकन सांगणार दादा. हा
आणि आम्हाला कधी काही डाऊट आले की आम्ही दादांनाच विचारतो, दादा एक म्हणजे क्विक असा आन्सर दोन सेकंड थांबतील आणि लगेच उत्तर देतील.
हा लगेच.
तर दादालाच आपण बोललोय सांगा. दादानी बघ किती चांगल्या प्रकारे सांगितलं की कोणीही समजेल आणि प्रत्येकाच्या मनात शिव म्हणजे भक्ती करायची एक भावना उत्पन्न होईल. जसं दादानी आपल्याला केलेला, आपण दादामुळेच महाकाल बाबांना ओळखलो की बाबा महाकाल पण असा एक ज्योतिर्लिंग आहे.
हा,
ऍक्च्युली आम्हाला माहित पण नव्हता.
आणि बारा ज्योतिर्लिंग मध्ये ना महाकाल बाबा असे म्हणजे तो ज्योतिर्लिंग महा महाकालेश्वर एवढा पॉवरफुल आहे ना, का भरपूर पॉवरफुल आहे ना.
हो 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 ते आम्ही फील केलेलं आहे. आणि आम्ही दोन ज्योतिर्लिंग केले, ओंकारेश्वर आणि महाकालेश्वर.
हा.
तर महाकालेश्वरची जी फिलिंग आहे ते बघा, आता आपण एकदा गेलेलो, सेकंड टाइम पण गेलो. आणि आम्हाला हे पण माहिती आहे की जेव्हा जेव्हा बाबा आपल्याला बोलव ना आपण जातच राहणार.
हा.
कारण महाकाल बाबांचं एक वेगळंच एक धून असते, ती आपण एकदा गेलो ना की विसरतो सर्व, म्हणजे ते आठवण पण नाही राहत की काय झालं, टाइम पण पटकन निघून जातोय. खरंच खूप छान वाटते. ज्यांना वाटत असेल, जे शिवभक्त आहेत, एकदा तरी लाईफ मध्ये जाऊन या, तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील सर्व दूर होतील. फक्त कसं आहे ना, मनापासून भावना पाहिजे तुमची आणि दिखावा नाही पाहिजे.
हा
तुम्ही इथे पूजा करणार, मागे तुम्हाला कोण म्हणजे बोलतात ना एक आपण कोणाला त्रास देतो, कोणाबद्दल वाईट बोलतो, ह्या गोष्टी लांब करा, सगळं आपोआप व्यवस्थित होईल.
म्हणजे हा हम्म.
नाहीतर हल्ली कसं आहे माहितीये का, पूजा करायची आहे, आपल्याला एक्सपेक्टेशन आहे की देव पूजा केल्याने आपल्याला हे देणार ते देणार, असा काही विचार करू नका. सगळं देवांवरती सोडा. तुम्ही कोणत्याही देवांना मानत असणार त्यांच्यावरती सगळं एकदम सोडून द्या की नाही बाबा तुझ्यावरतीच आम्ही सोडतो, काहीच नको, बरोबर सगळी गोष्टी मिळतील तुम्हाला. बस.
आणखीन बघा दादानी सांगितलं जेव्हा स्वयं तिथे महादेव असतात आणि खरं ही गोष्ट आहे शंभर टक्के ना, मी दोनशे टक्का सांगते.
हो. हा.
जेव्हा बघा तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये सुद्धा दाखवला आरती, म्हणजे असं पूर्ण लाईट घालवतात ना, तेव्हा हे म्हणजे असं वाटतं ना प्रत्यक्ष महादेव आहेत तिथे आणि सर्व पब्लिक लगेच वरती होते आणि महादेव महादेव बम बम बोले बम बम बोले बाबा बा.
हो. लाईट ऑफ करतात. हो, खरंच खरंच. हो. हा. काय भारी वाटते ना
आणि सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी, सर्वजण रडत होते.
पाणी.
आणि का नाही बघा किती लोक असतात तिथे, हजारो लोक असतात आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी.
हो, हजारो लोक असतात,
मी असा एक माणूस नाही बघितला की त्याच्या डोळ्यामध्ये पाणी नाही आलं.
डोळ्यातून पाणी नाही आला.
आणि खरंच आमच्या पण डोळ्यामधून पाणी आलं होतं तिथे, एवढं इमोशनल झालं होतं.
हो, आणि आणि कसं आहे ना, जे शिवभक्त असतील ना ते रिलेट करतील. आणि खूप सारे कमेंट्स आले की आमच्या डोळ्यातून पाणी आलं. खरंच त्यांना कुठे ना कुठे महादेवांना मानत असतील, त्यांच्या मनात असतील, म्हणून ते फील झालं त्यांना.
हा
आणि आम्हाला खूप छान वाटलं की आमच्या माध्यमातून आम्ही तुमचे हे झालो आणि तुम्हाला बाबांचं दर्शन झालंय.
हा
कारण हे इतका लाईव्ह मध्ये तुम्ही खूप लाईव्ह टेलिकास्ट बघणार, जे आपण दाखवतो ना ते वेगळं असतंय, पण लाईव्ह मध्ये आणि आपण कसं छोटे छोटे डिटेलिंग मध्ये दाखवतोय, जे तुम्हाला आम्ही बघितले ते तुम्हाला दाखवलंय.
हा
तर खरंच खूप छान एक्सपिरियन्स असते, एकदा नक्की जाऊन या. ज्यांना कोणाला बाबा बोलवतील ते तर जाणारच आहे.
आणि जाणार ना मित्रांनो तर भस्म आरती अटेंड नक्की करा. तुम्हाला महत्व सांगितलेलं आहे भस्म आरतीचा आणि का आपल्याला अटेंड करायला पाहिजे हे सुद्धा दादांनी सांगितलेलं आहे.
खूप डिफिकल्ट आहे, पण जर तुम्ही मनातून हे केलं ना की आम्हाला करायचं आहे, तर बाबा कसं ना कसं रास्ता काढणार आणि तुम्हाला एवढा का नाही दिसणार ते शिवलिंग, म्हणजे बाबांची पिंडी पण दिसणार.
हम्म
म्हणजे तेच इम्पॉर्टंट. तुम्हाला किती ते जिथे तुम्ही ते रॉ असतात ना, कुठेही उभे राहा, पण ती पॉझिटिव्हिटी जे वाईब्स आहे ना तुमचे पण पोहोचणार, एनर्जी जी असते ती बरोबर येते आरती असताना.
हा आणि एक गोष्ट ही मात्र खरी आहे, कारण आम्ही ना म्हणजे एक्सपिरियन्स घेतलेला आहे त्या गोष्टीचा, जोपर्यंत महाकाल बाबा तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही तिथे जाऊ पण नाही शकत आणि तिकडनं येऊ पण नाही शकत.
तो पण नाही जाणार, तो पण नाही शकत. बरोबर आहे.
आमचं तीन वेळा दोन वेळा आपला या ट्रेनचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे.
प्लॅन झालेला कॅन्सल झालेला आणि मी भरपूर रडलेली त्या टायमिंगला.
हा
आणि लास्ट टाइम पण आम्ही गेलेलो भस्म आरती म्हणजे बोलतो ना बघायला नाही भेटली मला, तेव्हा पण मी रडलेले, तिथून येताना पण रडलेले की मला भस्म आरती अटेंड करायला नाही भेटली. कारण कसं ना, महाकाल आपण बाबांचं दर्शन करायला गेलो आणि भस्म आरती नाही घेतली ना तर ते कुठे ना कुठे अधुरा आहे, कारण खूप इम्पॉर्टंट आहे भस्म आरती घेणं पण.
हा बरोबर.
आणि आपल्यासारखे माणसाला एक बोलत ना बाबा स्वतःहून दर्शन म्हणजे ते साक्षात असतात बोलल्यावरती दर्शन भेटणं पण खूप कमी लोकांना हे पॉसिबल होते. तर आपल्याला बाबांनी म्हणजे सिलेक्ट केलंय सगळ्यांमधून आणि आम्ही घेतलेली पण आहे. आणि बाबांचा आशीर्वाद राहिला तर पुढे पण जाऊया, दोन वेळा जाऊन आलो.
बघा दोन महिन्यामध्ये आम्ही दोन वेळा जाऊन आलो, पण आता आम्ही असं ठरवलं प्रत्येक ऋतूला म्हणजे उन्हाला, पावसाला, हिवाळा, प्रत्येक वेळेस जायचंच आहे.
वर्षातून तीन वेळा तर जायचं ते आम्ही प्लॅन केला, तर बाबांचा जे प्लॅन असेल ते तसं होणार पण ह्याच्यात.
हा हा बरोबर.
तर चला आता आता आपण ऑर्डर घेऊया पटापट करायला, कारण खूप सारे ऑर्डर आलेत.
चला हा खूप साऱ्या ऑर्डर आल्या आणि आपल्या टायमिंग वरती पोच करायचे आहेत आणि सर्वांना we fast करायचं आहे.
पोहोचवायचं आहे. हो, फास्ट.
तर चला मित्रांनो कंटिन्यू आता करूया आपण रेसिपीला सुरुवात. हे बघा मित्रांनो, आज ना आपल्याला दोन साईडचे ऑर्डर आहेत, एक मुलुंडची आहे आणि एक माटुंगाची आहे. आता काहीच नाही करते तू?
आता सर्वात पहिले आपण हलवा करी करायला घेणार आहोत, त्याच्यासाठी मी पेस्ट बनवायला हे करते रेडी.
अच्छा अच्छा, हे बघा सर्वात पहिले हलवा करी बनवणार आहे, त्यासाठी स्नेहा आता पेस्ट बनवायला घेते. आणि हे बघा आजच्या रेसिपी हलवा करी आहे आणि माकुल मसाला आहे, मग त्यानंतर कोलंबी फ्राय आहे आणि कालवा मसाला आहे. अशा प्रकारे हलकासा असा रोस्ट करून घेतलेले आहेत आणि याचा आता वाटण बनवणार आहे.
हलवा करीसाठी. तर हे बघा आता हलवा करी बनवण्यासाठी सुरुवात करते स्नेहा. आणि बघा वाटण पण बनवलं जे तुम्हाला मी दाखवलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि ह्या दोन्ही पण ऑर्डर आहेत ना मित्रांनो, वी फास्टनी जाणार आहेत ना. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला टाकलेला आहे दोन चम्मच ना.
म्हणजे थोडं थोडं करून टाकलं, दोन चम्मचच टाकलं.
अच्छा, आणि हा बघा हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. खूप जणांना वाटते का आगरी मसाला आहे, तर आगरी मसाला नाही, हा आमचा स्पेशल मसाला आहे ना स्नेहा.
हो.
मग त्यानंतर वाटण टाकलेलं आहे, नंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ, मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, वा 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 वा, बघा तुम्ही कलर बघा मसाल्याचा. तर मस्तपैकी आपल्याला मसाल्यानं शिजवून घ्यायचं आहे आता. आणि हा मित्रांनो, हा बघा आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा तुम्हाला मी का दाखवतो माहिती आहे का, खूप जणांना वाटते का हा आगरी मसाला आहे, तर हा आगरी मसाला नाही. आगरी मसाला आहे ना हा तेवीस मसाल्यापासून बनला जाते आणि स्नेहा लजीज मसाला हा आहे ना आम्ही हा बत्तीस मसाल्यापासून बनवलेला आहे. आता बघा स्नेहा लजीज मसाला आहे, तर घरगुती आगरी स्पेशल मसाला का टाकलेला आहे माहिती आहे का आपण, कारण आपली कास्ट आपण आगरी आहोत म्हणून आगरी नाव दिलं.
हो,
तर आम्हाला कसं वाटतंय आपल्या मसाल्यासोबत आपला आगरी समाजाचं नाव पण गेलं पाहिजे, बरोबर का स्नेहा, म्हणून आम्ही हा आगरी नाव सुद्धा दिलेला आहे.
बरोबर.
तर हा कन्फ्युजन आता तुमचा दूर झाला असेल. आणि हा तुम्हाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून तुम्ही व्हॉट्सअप थ्रूने आमचा मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या रेसिपी बनवू शकताय एकदम लजीज.
लजीज.
मग त्यानंतर स्नेहाने कोकम टाकलेलं आहे. खूप जणांना असं वाटतंय का आम्ही कोकम पण नाही रेसिपीमध्ये टाकत, कारण तुम्हाला बघा आम्ही ना शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवतो पटापट, कारण आमच्याजवळ एवढ्या रेसिपी असतात ना का त्या तुम्हाला पूर्ण दाखवू नाही शकत, बरोबर नाही?
आणि जरी दाखवलं ना ते कधी कधी काय असतं ना, स्किप करून करून बघतात, मग ते कमेंट करतात.
हा, मग कोकम नाही टाकला, मग चिंच नाही टाकली, मग हे नाही टाकलं, मग ते नाही टाकला, अशा कमेंट करत असतात. एक आणि बघा आता स्नेहाने हलवा मसाला टाकलेला आहे आणि मस्तपैकी हलवा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यांमध्ये. तर हे बघा कोलंबी फ्राय करण्यासाठी मस्तपैकी स्नेहाने आता मॅरिनेशनसाठी ठेवलेलं आहे. आणि बघा इथे हलवा करी झालेली आहे.
का कुलाबाची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. कालवा मसाला सांगितला होता. हे इथे आता तुम्ही बघताय हलवा करी.
तर बघा आता हलवा करी पण आपली झाली रेडी. पण याच्यात आज मी काय केलं, थोडंसं मीठ कमी टाकलंय, कारण कसं असतं ना प्रत्येकाचं टेस्ट वेगवेगळं असतंय आणि मग मीठ जरी कमी असलं टाकू शकतात, जास्त असलं तर काढू नाही शकत.
हा
तर थोडंसं नॉर्मली कमी टाकलंय, त्यांना पाहिजे असेल तर ते टाकून घेतील.
हम्म. तर आता कुलाब्याची मस्तपैकी ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. तर चला आता we fast book करूया आणि ऑर्डर देऊया. तर आता we fast वाला पण आलाय आणि ही कुलाब्याची ऑर्डर आहे ना, ही हेमांगी ताईने ऑर्डर केलेली आहे. हे घ्या दादा, किती टाइम लागेल दादा?
ढाई घंटा तो लग ही जाएगा कम से कम.
ओके बघा इथे आता माटुंग्याची पण रेसिपी म्हणजे डिशेस कंप्लीट झालेले आहेत. तर कॅल्विन दादा आहेत, त्यांनी ऑर्डर केले. इथे तुम्ही बघताय माकुल मसाला आणि इथे तुम्ही बघताय कोलंबी फ्राय आणि एक किलो मसाला पण सांगितलाय स्नेहा.
हो, ऍक्च्युली ताई पहिलेच ऑर्डर केले ना मसाला.
हा, तर त्यांना अर्जंट मसाला पाहिजे, तर त्याही विचार केला का ऑर्डर पण करतो, जेवण पण भेटणार स्नेहाच्या हातचं आणि मसाला पण टायमिंग वरती भेटेल.
हो,
तर we फास्टने ऑर्डर केले ते दादाही. जे हे दादा आहेत. नमस्कार दादा. तर दादा घेऊन जाणार. किती टाइम लागेल तरी पण? एक दीड तास जाईल ना? ओके ओके चालेल, ठीक आहे ठीक आहे. ही घ्या ऑर्डर आणि सावकाश जा दादा. आणि जेवण आहे हा याच्यामध्ये. चला thank you. तर हे बघा आता शेवटचे ऑर्डर आलेले आहेत, तीन ऑर्डर आहेत. तर तीन ऑर्डर मध्ये बघा दोन कोलंबी भात आहे, दोन कोलंबी फ्राय आहे आणि निवट्या फ्राय आहे, चिंबोरी मसाला आहे. तर एवढ्या आता रेसिपी स्नेहाला शेवटच्या बनवायच्या आहेत ना एक तासामध्ये.
एक तासात बनवायचं आता बघू.
तर बघा कोलंबी फ्राय साठी आणि कोलंबी भातसाठी वाटण बनवलेलं आहे, हिरवा वाटण.
वाटण केलं हो,
आणि आता या नांग्या असतात चिंबोरीच्या, त्यांचा रस्सा करून ठेवते चिंबोरी मसाल्यासाठी.
चिंबोरी मसाल्यासाठी.
आणि अजून चिंबोरी मसाल्यासाठी वाटण पण बनवत आहे ना तुला?
हो हो.
तर हे बघा, अशा प्रकारे स्नेहाने नांग्यांचं पाणी करून टाकलेलं आहे रस चिंबोरी मसाल्यामध्ये टाकण्यासाठी. तर चला आता डायरेक्टली रेसिपीला आता करूया सुरुवात. तर हे बघा, आता इथे चिंबोरी मसाला बनवते स्नेहा, मसाला रेडी केलाय आणि आता चिंबोऱ्या टाकते, भरलेल्या चिंबोऱ्या. एक प्लेट सांगितलेली आहे, एक प्लेटमध्ये आपण तीन चिंबोऱ्या देतो ना, पण हे बघा ह्या प्लेटमध्ये एक एक्स्ट्रा आहे, कारण मावशीने आपल्याला एक एक्स्ट्रा दिली होती.
हम्म.
आणि हे बघा कोलंबी फ्रायसाठी मस्तपैकी मॅरिनेशन करून ठेवलेले आहे इथे कोलंबी भात बनवण्यासाठी. आणि आता स्नेहा इथे पाणी टाकलेलं आहे. तर आताची ऑर्डर आपली वी फास्टनी जाणार आहे. किती टाइम लागेल दादा?
काय बोलू शकत नाही.
बोलू नाही शकत का?
तुम्ही ऑलरेडी उशीर केले ना सर. अकरा वाजता
उशीर कुठं, साडे अकराला मी बोलू. बघा किती किती आहे बघा, किती टाइम झालाय, साडे अकरा.
दीडपर्यंत भेटणार,
हा असं नको बोलू, जे टायमिंग आहे ते मी टायमिंगला दिलं आहे.
त्या टायमिंगपर्यंत भेटणार.
हा जे टायमिंगला आम्ही सांगितलं साडे अकरा, किती वाजलेत? एक मिनिट तरी पुरे झालंय का? घड्याळ बघा, घड्याळ इकडे बघा पहिला घड्याळ.
आमचा भरपूर ऑर्डर असते सर, एकाच ऑर्डर नसते.
ते तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाही. मी जी ऑर्डर दिली एक मिनिट तरी पुरे झालंय का बघा.
एक मिनिट.
तर हे बघा मित्रांनो, राधिका ताईची पण ऑर्डर कंप्लीट झालेली आहे मस्त. तर चला आता विफास्टवाला डिलिव्हरी बॉय सुद्धा आलेला आहे, तर चला त्याला देऊन येऊया.
आलेला आहे हो.
बाताबात करत होता विफास्टवाला, म्हणजे तो बोलत होता का लेट झाला, आपण तर साडे अकराचा टायमिंग दिला होता ना.
वातावरण करतो म्हणजे काय बोलला? साडे अकराचा टाइम दिलेला आणि जेव्हा आम्ही बुकिंग करतो ना, आजच लवकर आले, नाही तर अर्धा पाऊण तास वेट करायला लावतात हे लोक.
हा
म्हणून आम्ही
हा हे बघा सानू,
फॉइल पेपर लावला बघा.
हा मस्त. कधी कधी जाम टाइमपास करतात ना हे, त्याला ऐकवणार होतो पण जाऊ दे बरा, ताईला ऑर्डर कंप्लीट द्यायची.
हा मग पाऊण तास पाऊण तास वगैरे करतात, जास्तच टाइम लावतात.
हा तर चला कंटिन्यू आता पटापट ही पण ऑर्डर देऊन येऊया खाली.
घ्या आता हे पॅक करा.
तर फायनली आता राधिका ताईची पण ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. हे दादा आहे, नमस्कार दादा. हे दादा आहे, दादांजवळ आपण ऑर्डर दिलेली आहे. किती एक तास लागेल ना? ओके ओके, चला आरामात जा आणि जेवण आहे हा त्याच्यामध्ये. ओके.
तर आता कोपर खैरणेमधून कंचन ताईंची पण ऑर्डर आपली रेडी झालेली बघा. कोळंबी फ्राय, निवट्या फ्राय आणि चिंबोरी मसाला.
आणि एक किलो मसाला पण ताईने सांगितलेला आहे.
मसाला पण आहे. ऍक्च्युली ताईने मसालाच पहिले मागवलेला, आपण उज्जैनला गेलेलो म्हणून ते हे झालं ना.
हा.
तर ताई बोलले काम करा, तर जेवणासोबतच पाठवून द्या.
हम्म हम्म.
तर सानूसाठी इथे फ्राय करते मी कोळंब्या, तिला खूप आवडतात, पण गरमी म्हणून जास्त नाही करत ना.
हा, आणि बघा आता कंचन ताईची ऑर्डर कंप्लीट झालेली आहे, तर चला आता पटापट डब्यामध्ये फक्त चिंबोरी मसाला भरायचा आपल्याला.
भरायचं हो बघ
हे बघा ताईने ना चिंबोरी मसाला सांगितलं म्हणून मस्तपैकी मसाला बनवलेला आहे स्नेहाने.
मसाला.
तर आता
आणि ताईला एक चिंबोरी एक्स्ट्रा मिळणार आहे. कधी कधी एखाद्याचं असते ना एक्स्ट्रा जाते, कधी कधी खूप मोठे साईज असते.
हा एक्स्ट्रा जाते म्हणजे लक असते. हा हम्म.
हा
तर हे पण साईज मध्ये आहे, असं नाही.
हा नाही साईज आहे हे बघा, मस्त साईज आहे.
हम्म. तर आता आपण ही शेवटची ऑर्डर द्यायला आलो. नमस्कार दादा.
अरे तुम्ही मला घेताय?
हा मग तर सर्व ऑर्डर पूर्ण करून आम्ही आलो आता
बर.
पेट शॉप मध्ये तिला काय पाहिजे सानू सांग?
सानूसाठी पेट शॉप मध्ये.
माना बट
बर्ड पाहिजे. ही सानू बघा किती खुश आहे.
चार दिवस झाले आम्हाला झोपून नाही देत, उठून नाही, नुसती मागे ना, म्हणून आता तिच्या बाबा घेऊ दे, तिने भरपूर आम्हाला त्रास दिला तीन
हा
आणि घरी जाऊन मी ट्रेनिंग पण करेन त्यांची खूप.
दिवसापासून. बापरे.
टेम वाला घेणार ना?
हा.
मी पेट शॉप मध्ये आलो, सानूला बर्ड घ्यायचा आहे टेम वाला. आणि तर चला आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजच्या ब्लॉग मध्ये म्हणजे आम्ही उज्जैन नंतर आल्यावरती आम्ही किती ऑर्डर घेतल्या पहिल्या दिवशी ते आम्ही तुमच्यासोबत शेअर केल्या.
हो
आणि सर्वांच्या ऑर्डर बी फास्टने होत्या ना, ते एक
सर्व
आणि
बेस्ट होता.
विश्वास हो.
उद्या मी माझे पेट दाखवेन.
हा
पेट दाखवलं नेक्स्ट व्हिडिओ मध्ये ना.
हा.
तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.
तिला यायचं ना, ते स्वतःहून बघ किती
तर हे बघा हा सानूने बर्ड घेतलेला आहे.
ए किती क्यूट आहे बघा.
आवडला सानू?
कोण किती क्यूट आहे.